त्याबद्दल प्रथम सर्वांचे आपल्या ग्रुप एनर्जीचे खूप खूप धन्यवाद. मंगल मॅमचे विशेष धन्यवाद की त्यांनी आपल्यामध्ये काहीतरी पाहून ते पुढे येऊन तुम्ही करण्याची जी संधी दिली आणि त्यामुळे जो कॉन्फिडन्स आला आणि तिथून पुढे ते वाढत वाढतच गेलं, म्हणजे कुठेही कमी नाही पडलं आणि खूप काही गोष्टींमध्ये एनर्जी वाढत गेली आणि भरभरून देताही आलं आणि भरभरून मिळालं पण खूप मिळालं. माझी खूप महत्त्वाची इच्छा म्हणजे होती की माझ्या मिस्टरांनी मला इथं घेऊन यावं, ही तर होतीच, पण त्यांनी इथं येऊन बसावं ही खूप मोठी इच्छा होती माझी. आणि हो, हो, ते अर्धा तास का होईना बसले, ते खूप माझी मोठी इच्छा पूर्ण झाली.
चक्क येऊन बसलेत आणि नोट्स लिहिल्या त्यांनी.
कारण बऱ्याचशा गोष्टींमधून जो बऱ्याच 10 निगेटिव्ह लोक आणि एक पॉझिटिव्ह व्यक्ती जर असेल, त्या पद्धतीचे ते शेतातल्या लेबर वगैरे सगळ्या ॲटमॉस्फिअरमध्ये ते राहतात, मग तो सगळा इम्पॅक्ट आमच्यावर होता व त्यांनी प्रत्येक गोष्टीला त्यांनी मला सपोर्ट दिला. माझ्या मुलांना फक्त मी आणि माझ्या जावेची 2 मुलं आणि माझी 2 मुलं यांना शिक्षणासाठी घेऊन आम्ही शहराच्या ठिकाणी शिफ्ट झालो. त्याच्यासाठी त्यांनी खूप मोठा सपोर्ट दिला. 15 वर्ष आम्ही घर सोडलं नव्हतं, म्हणजे माहेरीसुद्धा मी एक दिवस थांबली नाही, पण मुलांना घेऊन आम्ही त्यांनी आम्हाला दुसऱ्या ठिकाणी पूर्ण संपूर्ण संसार नवीन घेऊन मुलांच्या शिक्षणासाठी सपोर्ट केला आणि खूप मोठा सपोर्ट येतो. तर त्याच्यासाठी हा फॉरगिव्हनेस कार्यक्रम झाल्यानंतर दणादण झाला आणि इझिली झाला, म्हणजे खूप कष्ट घ्यावे लागले नाही आणि घरच्यांनीही मोठा सपोर्ट केला.
आणि तो दणादण झालाय 2 दिवसात.
सासूबाई हो, खूप छान झालं.
ऑफ the record सांगते मी तुम्हाला कसं झालं. रेकॉर्ड
त्याच्यामुळं खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे, खूप खूप धन्यवाद.